नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्य जत्रेमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पाहूयात भन्नाट धम्माल jokes. बंड्या दुकानात आरसा घेण्यासाठी गेला. बंड्या विचारतो, या आरशाची काय गॅरंटी आहे? दुकानदार, हा आरसा शंभर मजल्यावरून जरी खाली फेकला ना तरी नव्याण्णव मजल्यापर्यंत देखील तुटणार नाही. बंड्या, अरे वा, खूप छान, लगेच पॅक करा. टी सी, बाबा आपल्याला कुठे जायचे आहे? साधू, बाळा जिथे रामाचा जन्म झाला आहे तिथे मला जायचे आहे. टी सी, आपल्याकडे तिकीट आहे का बाबा? साधू, नाही का? टी सी, मग चला. साधू, कुठे बेटा? टी सी, जिथे कृष्णाचा जन्म झाला होता तिथे.
有人，
modern सुनेची पूजा. सासूबाई, अगं सुनबाई, तो पानावर लाल व चिकट पदार्थ काय आहे? सुनबाई, मला मैत्रिणीने सांगितले, वाणासाठी जर पाच फळं मिळाली नाहीत तर पूजेसाठी मिक्स जाम वापरला तरी चालेल. शा सासू अगदी चक्कर येऊन पडली आहे. <laughs>
有人，
नवऱ्यांना बायकोची कटकट आवडत नाही, तरी देखील कुणीही मुगीशी लग्न करत नाही. जीवनात एवढी संपत्ती कमवून काय करणार आहात? शेवटी मेल्यावर बरोबर काहीच येत नाही, असे सांगणारे महाराज एका कीर्तनाचे तब्बल चाळीस हजार घेतात. आप जानते हैं कि तारक मेहता का उल्टा चश्मा में गोकुलधाम सोसाइटी की सभी औरतें खुश क्यों रहती थी? क्यों? क्योंकि वहाँ एक भी सास नहीं है. टी व्ही फक्त लोक बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून लावतात, लक्ष तर सगळं मोबाईलमध्येच असतं. डॉक्टर म्हणाले तीन चार महिने नॉनव्हेज खाणे बंद करा. वाईट वाटलं, पण इलाज नव्हता. शेवटी मनाची तयारी तयारी केली आणि डॉक्टर बदलला.
有人，
नवरा आपल्या बायकोला म्हणतो, मी आजच दहा लाखाचा विमा उतरवलाय. आता माझं काही बरं वाईट झालं तरी तुला आणि मुलांना चिंता नको. बायको, बरं झालं बाई, आता तुम्हाला बरं नसलं तरी डॉक्टरकडे जायला नको.
पैसा ही पैसा होगा. मस्त.
जिंदगीच्या पिपाण्या झाल्यात आणि मंडळाची पोरं भाई, भाऊ, शेठ, अध्यक्ष, आधारस्तंभ, साहेब म्हणून हाक मारतात. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे छान छान jokes ऐकून पोटभर हसण्यासाठी हास्य जत्रेला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.